तुमच्यापैकी कोणी भूताला बघितलं नाही? पक्का? काय रे, नाही बघितलंस? तो नाही म्हणतो म्हणून. एन एस एसच्या मुलांपैकी कोणी भूताला बघितलंय?
नाही नाही.
बिलकुल पक्का एकदम. भूताविषयी ऐकलंय की नाही लहानपणापासून?
ऐकलंय.
काय काय ऐकलंय? भूत असा आडवा वाढतो, उभं वाढतो आणि ते बघता बघता एकदम अदृश्य होऊन जात.
उलटे पग असते, पाय उल- पाय उलटे असते.
येते ना, ते एकमेव माहिती आहे, बाकी काहीच नाही. भूताला खायला काय लागतं? आपल्यासारखं वरण भात भाजी, बर्गर, नूडल्स नाही का? भूताला काय लागतं? अरे गावात कोण तुमच्या भगत नाही? तुमच्या गावात भगत नाही? मग चांगलं आहे, आवडेल मला. बरं भेट द्यायला. भगत नाही, छाछू करणार पाहिलं नाही असं त्या म्हणतात, ठीक आहे. परंतु ऐकलंय की नाही आपण ताई लहानपणापासून भूता अशी उभी आडवी वाटतात, उभी वाटतात आणि त्यांना खायला आपल्यासारखं वरण भात भाजी वाटी लागत नाही. त्यांना खायला काय लागतं? कोंबडी लागतं की नाही? काळ्या रंगाची उलट्या पिसाची अंडी. म्हणजे भूतांना जनरली मांसाहार चालतो, शाकाहार अजिबात चालत नाही असं आपण ऐकलंय ना. भूतांचे इथे डोळे असतात, ऐकलंय तुम्ही? कधी कधी ते छातीवर असतात. हात लांब होऊन मी पाटील ताईंना असं खेचू शकते, ते हात लांब होतात. अशा भूताचे डोळे हे असतात वरती. अमावस्या पौर्णिमा त्यांचे आवडते सण असतात माहितीये. स्मशानात कुठे भूतं दिसतात? स्मशानामध्ये. त्या गावामध्ये उंच झाडं असतात, त्या झाडावर अमावस्या पौर्णिमा भूतांच्या राज्यातले दोन सण. आपल्यासारखे नाही. आता आपला उद्या आता दिवाळी गेली, आपला सव्वीस जानेवारी गेला परवा, जे भारतीय घटना आपण आपल्या देशाला अर्पण केली तो दिवस खऱ्या अर्थाने आपण स्वतंत्र झालो. दिवाळी, दसरा, गणपती त्यांचे सगळे आहे. तसे भूतांच्या राज्यात दोन सण असतात. त्या दोन दिवशी भूत जिथे असतात म्हणजे उंच झाडावर, स्मशानात आपापल्या ठिकाणी एकदम मोकळे असतात. ते डान्स पण करतात माहितीये, नाचतात पण एकमेकाला हातात हात घालून छानपैकी. अशा भूतांचे डोळे इथे असतात ते तुम्हाला म्हटलं, बरोबर? हात लांब होतात. अशा भूतांचे पाय कसे असतात? मगाशी कोणतरी म्हणाल, कोणी सांगितलं उलटे किंवा वाकडे. भूतांचे पाय माझ्या मुलांनो आणि माझ्या माझ्या बहिणींनो कधीच वाकडे नसतात, उलटी असते आपल्या सगळ्यांची खोपडी. जे लहानपणापासून आपण ऐकतो ते सोडतच नाही. विज्ञानाचं पदवीधर झालो, डॉक्टर, इंजिनियर, आपण आर्किटेक्चर झालो, अंतरा हे आता वैज्ञानिक पण झालो, तरी पण ते सोडत नाही आणि म्हणून दिसतात. आणि भूतं लागतात पण. तुम्हाला कोणाला लागलंय भूत कधी? काही नाही लागलं, भूत नाही आहे, चांगलं आहे. परंतु भूत लागतं म्हणजे काय, एखादी मुलगी समजा शाळेतून, काय का तुझं नाव, तुझं नाव काय तुझं? नुपूर. समजा आता कॅम्प करून घरी गेली आणि ती एक दिवस आईशी काय बोलली नाही, घरात तर कोणाशी बोलली नाही, तर नुपूरच्या आईला वाटेल सात दिवस कॅम्प करून आली आहे, तिथे हिला कुठल्या तरी भूताने पकडलंय म्हणून गुमसुम अशी बैठी राहते. त्यामुळे इथे भूत उतरायला राहतं कुठे बाळा नुपूर?
कांदिवली, मुंबई.
कांदिवली मधल्या कुठल्या तरी बाबाकडे तिची आई घेऊन गेली असं वाटलं तर तो हिचं भूत कसा उतरेल आपण बघूया. एक आहे.
भूत उतरायला बाबा लोक नारळ, अंडी, एक कोंबडं, ते पण काळ्या रंगाचं आणि उलट्या पिसाचं, साधं चालत नाही भूताला. उदबत्ती अमकं तमकं नाही, इथे सगळे मांडून ठेवण्याचं समजा. आणि या मुलीचं मी भूत उतरवणार आहे. याच्या हाताची घडी घाल, इकडे बघायचं. तिच्या आईला असं वाटतंय की शिबिर करून आल्यानंतर एवढा छान कॅम्प झाला आणि आल्यानंतर अशी गपचूप बसलेली असते, तिचं खाण्यामध्ये पण कमी झालेलं आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम आहे. तर हिचं भूत तो बाबा कसा उतरेल, कांदिवलीचा बाबा नुपूरचं भूत कसं उतरेल आपण बघूया. ह्या दोन वस्तू महाराष्ट्रातल्या सगळ्या बाबा लोकांकडे असतात, बदमाशांकडे. हे काय आहे आणि हे काय? या कलशमध्ये मी फक्त आणि फक्त तांदूळच भरलेले आहे. बाबा लोक भूत उतरायला ज्वारी, बाजरी, गहू असं काय वापरत नाही कोकणातल्या आपल्या नाचणी इकडचं. तर ते फक्त मी तांदूळ भरलेत. आणि हे आणि समोर तुम्ही असं डोळ्यासमोर आणा, पाच अंडी आहेत, एक कोंबडं ठेवलंय, धूप लागलंय, उदबत्त्या जळतात वगैरे वगैरे वगैरे. आणि मग नुपूरचा तो भूत जो बाबा कसा उतरेल बघा, हाताची घडी नाही, इकडे बघायचं नाही, हसायचं नाही. तुम्ही पण कोणी या ताईचं भूत उतरताना हसायचं नाही, नाही तर ताईवरचं भूत तिकडे येईल, चालेल? अजिबात हसायचं नाही, एकदम सिरियसली बघा, गंभीरपणे. ओके, मी असं एक मंत्र म्हणते आणि भूताला उतरवायचा बाबा बाबा काय प्रयत्न करतो. मी महाराष्ट्रामध्ये खूप बाबांच्या घरी लोक त्याच्या मठात जाऊन त्यांना पकडलेलं आहे. तो असं म्हणतो, इकडे बघ नुपूर, खाली बघ, घाबरायचं नाही, घाबरली नाही ना ती? नाही म्हणते, पण छातीची धडधड थोडी वाढली बरं का. ही आता वंदनाजी काय करते. तो असं म्हणतो, अल्ला निहिम मुल्ला निहिम बिस्मिल्ला निहिम, छोडो छोडा लड़की का अल्लाह मिला, छोडा छोड दो लड़की का अल्लाह, छोडो. नाही, डायरेक्ट आले आत्ताच्या बाबा लोकांकडे इंटरनेटमध्ये डायरेक्ट कनेक्शन असतं बघ. हॅलो, मग तो विचारतो, हॅलो क्या क्या और एक मुर्गी चाहिए? हाँ देते, और एक मुर्गी चाहिए, देणार ना? हो म्हणे, हो हो देना, दे की छोडो भी इसको, छोड दो लड़की को अल्लाह. इकडे बघायचं, घाबरायचं नाही अजिबात. छोड दो लड़की को अल्लाह नहीं, अल्लाह नहीं मुल्ला नहीं बिस्मिल्ला नहीं छू. बरं वाटलं की नाही नुपूर? नुपूरला एकदम बरं वाटलं, कारण तो बाबा सांगेल हिच्या आईला, अभी निकालो हजार रुपया, आपके लड़की का भूत मैंने लोटे के अंदर बंद करके रखा. आणि हिला बरं पण वाटलं, हिला बरं वाटलं ना ताईला. याचा अर्थ हिचं भूत या तांब्यात आलं का? आलं असं बाबा सांगतो. Thank you. नंतर बरंच आपल्याकडे करणी पण काढायचा प्रयत्न करतात, करणी वगैरे काढतात, नारळातून, अंड्यातून वगैरे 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 असं करणी काढतात. तुमच्यापैकी कुणाला वाटतंय आमच्या एन एस एस स्टुडंटला की माझ्यावर कोणतरी काहीतरी केलेलं असं मला डाऊट आहे, कळत नाही असं वाटतंय का? तुला वाटतंय? एकदम माझ्याशी फ्री बोला, मोकळं. मी चार्जेस वगैरे काय घेणार नाही. तुला वाटतंय? तुला वाटतंय क्या बात आहे, एकदम रिअली ती एकदम सिरियस सांगते, तिला वाटतंय. काय नाव तुझं? ठीक आहे. हा, भूत उतरवलं कुणाचं उतरवलं का भूत? हे बरे आहे नको, बरे आहे ना. अजून भूत तुझा यायचा भूत तांब्यात आहे अजून. तुम्हाला काय वाटतंय, मोठ्यांना छोट्यांना भूत असतं का रे? तुम्ही तर सांगितलं आमच्या गावात भूत नाही, भीती नाही वाटत ना? रात्री आता इथे झाली हो आवाज केला तर भूत आहे नाही ना? मग कसं आलं तर ताईचं भूत याच्यात? अरे माझ्या बाळांनो आणि माझ्या मोठ्या नातवंडांनो, भूत नावाचा प्राणी जगात कुठे नाही. नुसतं ह्या डहाणू, ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा, महाराष्ट्र राज्य, भारत देश, कुठेही भूत नाही. आमचं चॅलेंज आहे. तुम्हाला कोणाला भूत दिसलं तर वंदनाताईला फोन करा आणि एकवीस लाख घ्या. आमचे हे तुमच्या कॉलेजचे आहे आमचे कार्यकर्ता अगदी तयार आहेत आमच्याकडे एकवीस लाख. डॉक्टर डॉक्टर नसते तरी फिक्स डिपॉझिट आमचं वाढतंय. माणूस एकदा गेला म्हणजे मेला, डॉक्टरने सर्टिफिकेट दिलं की now he is no more, की त्याचं सगळं संपतं. आपण आपल्या परीने त्याचा विधी केला की सगळं संपतं. तो भूत भीत होऊन कोणाच्या मानगुटीवरती बसत नाही. तुम्ही पण लक्षात ठेवा, गावात हे जास्त असतं ना, तिकडे जायचं नाही. स्मशानाच्या बाजूने गेलं की भूतं पकडतात, पिंपळाच्या झाडावर मुंजा असतो, आणखी वडाच्या झाडावर कोण जखीण असते. मग तर असतं ना तुमचं काय देवचार गावचार, कोकणात हे भूतांची नाव आहे, ते असलं काही नसतं. आपल्याच मनाला वाटतं म्हणून भीती वाटते. माणूस एकदा मेला, त्याचा आपण अंत्यविधी आपल्या पद्धतीप्रमाणे केले की त्याचं सगळं संपतं, त्याचं काही होत नाही. आज आपली संख्या लोकसंख्या एवढी आहे, किती वर्ष झाली भूताची संकल्पना येऊन भूतांचं राज्य झालं असतं ना सगळं, आपल्याला जागाच नसती राहिली. त्या डोक्यातून काढून टाका, भूत नावाचा प्रकार जगात कुठे नाही, भूत होत नाही. मग तरी सुद्धा त्या ताईचं भूत याच्यात आलं, कसं काय आलं? नुपूरचं भूत कोण सांगते आमच्या कॉलेज विद्यार्थ्यांचं की सांग ना,
मला माहिती आहे. घर्षण तयार होतं, त्यामुळे ते फिट होतं.
ये सांग काय झालंय सांग, एक्सप्लेन व्यवस्थित. कशाचं घर्षण?
हे भाताचे जे कण आहेत, हा तांदूळ, त्याच्यात जर तुम्ही खूप वेळा असं खोपलं तर घर्षण तयार होतं आणि त्यामुळे मग ते हा मग ते हे त्रिशूल जे आहे ते त्याच्यात हे जातं.
तांदूळ. खाली ठेवू नका, पडेल खाली. नाही त्याने बरोबर सांग, तो प्रयत्न केलाय त्याने छान.
अं,
आणि फक्त तांदळातच घर्षण होतं का रे? गहू ज्वारी बाजरी, मग तांदळात तुला गहू गहू भूत काढून दाखवशील?
सगळ्यात होतं.
अरे सगळ्यात नाही होत, चूक आहे.
हो, काढून.
फक्त तांदूळातच होतं. कारण तो ऐक रे बाळा, तांदूळाला शेवटी थोडा पॉइंटेडपणा असतो, बघितलंय? जर घरी जाऊन उद्या गेला तर आईला विचार तांदूळ दे, अगदी चांगल्या क्वालिटीचा तांदूळ घेतला तरी त्याला शेवटी थोडा पॉइंटेडपणा असतो. आणि त्या पॉइंटेडपणामुळे फक्त आणि फक्त तांदळातच बाबा लोक भूत उतरवतात रे, गहू ज्वारी नाही.
हो.
हो काय पकडतात का असा हो झाला?
तांदूळ असं असं केले आणि असाच तांब्या पाहिजे या आकाराचा. असं असं केलं की ते तांदूळ हातात जातात आणि ते तांदूळ एकमेकांमध्ये इतके घट्ट बसतात की त्यांची स्वतःची अशी एक शक्ती तयार होते, फोर्स. आणि त्या शक्तीमुळे मी असं असं बघत होतो की तांदूळ नीट घट्ट बसलेत का, आणि एका ठिकाणी घट्ट बसल्यावरती मी छू केलं आणि त्या नुपूरचं भूत आलं. आता आहे बघ, अजून नाही आलं. तांदूळ घट्ट पाहिजे. जरा लूज झाले की भूत येत नाही. त्यामुळे तांदूळ सोडून कशातच भूत येत नाही. घरी गेल्यावरती प्रॅक्टिस कर. तुमच्या तांब्या असतात ना, गहू घे, ज्वारी घे, बाजरी. आईला सांग तुझा भूत उतर करून त्यांना तांदूळ ते येत नाही. पण हे तांदूळ आणि तांदूळ आणि त्याच्यात ते फ्रिक्शन होतं, टाईट बसतात, त्याच्यावर फोर्स होतो आणि त्याच्यामुळे ते सुशवायला भर उचलतो. हा तांब्या जवळजवळ ninety nine point nine nine percent.